इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद. वंदनाताईंनी कप पाठवलेले आहेत मला. सोन्याचे का वंदनाताई? सोन्याचे आहेत का?
हा, ठीक आहे.
कैलास दादा बोलतात राम राम मंडळी.
कशावर
धन्यवाद इमोजी पाठवल्याबद्दल कैलास दादा. विठ्ठल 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 विठ्ठल. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम राम राम राम, ओम नम शिवाय, ओम नमक.
पिशवी घ्यायची नाही, ती घ्यायची पिशवी घ्यायची, ती बाहेर टाकली.
लई दिवसातून उगवला की नाही? हो हो, मी लाईव्ह घेणं बंद केलंय हल्ली, कारण मला वेळच भेटेना झालाय. अमोल दादा काय करू, दगदगीमुळं काल वाचले थोडीशी.
माझं नाही कोण येत माझ्या, मी येतच नाही ना कधी डायरेक्ट.
घ्यायची हो.
वैताग येतो, कोण तरी येत बसतं. ते वैताग येतो त्याला. घेतो की वेळ असेल
बोला बोला सर्वांनी कमेंट करा, कमेंट करा. जावं तिकडं, नका इथं बोलू. बोला बोला, तीन जण सीसीवर आहेत, बोला.
खाली वर.
कमेंट करा. अमोल दादा, कैलास दादा, वंदनाताई आहेत का? कुठल्या लाईव्ह वर नसतो का बरं? अमोल दादा काय झालं? ऐक, या गोळ्या ठेवा तिकडे
हम्म?
गोळ्या. कैलास दादा धन्यवाद, धन्यवाद कमेंट टाकल्याबद्दल.
कोण आलं? प्रभाकर दादा धन्यवाद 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 कैलास दादा. प्रभाकर दादा आठ नंबर लाईक डन ताई, धन्यवाद धन्यवाद प्रभाकर दादा. स्वागत आहे प्रभाकर दादा तुमचे खूप खूप. कैलास दादा बोलता काय बोलले? इमोजी पाठवले, धन्यवाद धन्यवाद कैलास दादा. प्रभाकर दादा बोलले स्नेहपूर्ण नमस्कार आपणाला माझ्याकडून. नमस्कार नमस्कार स्नेहपूर्ण खूप खूप तुमचे स्वागत आहे. प्रभाकर दादा नमस्कार. कैलास दादा बोलत आहे येतच नाही आता मी कोणत्याच लाईव्हला.
उठ की.
जेवण झाले का आपले? हो माझे जेवण झाले प्रभाकर दादा, तुमचे जेवण झाले का? ऐक
औषध.
घेतले बाबा औषध. बोला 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 बोला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. राम राम राम. काही नाही प्रॉब्लेम, असंच. ओके, जेवण झाले ताई? हो माझे झाले प्रभाकर दादा. आणि अमोल दादा बोलतात काही नाही प्रॉब्लेम असंच. का हो अमोल दादा तरी पण. आणि कैलास दादा इमो सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद कैलास दादा, धन्यवाद.